महाराष्ट्रामधल्या अनेक जिल्ह्यांमध्ये पाणीबाणीचं, दुष्काळाचं संकट आलेलं दिसतंय. नंदुरबारच्या दुर्गम भागामध्ये लोकांची सध्या पाण्यासाठी वणवण सुरू आहे. यामध्ये फक्त उत्तर महाराष्ट्रच नाहीये, तर तिकडे पश्चिम महाराष्ट्रामधल्या सोलापूरला सुद्धा दुष्काळासारखीच परिस्थिती दिसतीये. त्यामुळे दुष्काळासारख्या या परिस्थितीचा फटका बसलेला आहे. मराठवाड्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून पाणीबाणीची समस्या गंभीर बनती आहे. या पाणीबाणीच्या संकटामधून विदर्भ सुद्धा सुटलेला नाहीये बरं का. विदर्भामधल्या अमरावती जिल्ह्याला दुष्काळाच्या झळा आता बसायला सुरुवात झाली आहे. आपण ही काही दृश्य बघतोय. नंदुरबार, सोलापूर, पश्चिम विदर्भ आणि त्यानंतर संभाजीनगर, मराठवाडा या सगळ्या ठिकाणची पाण्यावाचून आता पिकं करपायला लागलेली आहेत. महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा दुष्काळाचं, पाणीबाणीचं संकट बघायला मिळत आहे. तर विभागवार किती पाणीसाठा शिल्लक आहे आपण बघूयात. 17 फेब्रुवारीची ही आकडेवारी आपल्या समोर येताना दिसते आहे आणि कोकणामध्ये 63% इतका पाणीसाठा आपल्याला बघायला मिळतोय. कोकणाच्या नंतर पुढची परिस्थिती बघूया. 75% हा पाणीसाठा आपल्याला दिसतोय कोकणामधला. त्यानंतर आहे पश्चिम महाराष्ट्र. पश्चिम महाराष्ट्रामध्ये 51% इतका पाणीसाठा शिल्लक असलेला दिसतोय. विभागवार ही सगळी आकडेवारी आपण बघतोय. 17 फेब्रुवारीची आकडेवारी पश्चिम महाराष्ट्राची 75% इतकी आकडेवारी दिसते. उत्तर महाराष्ट्राची जर आकडेवारी बघितली तर उत्तर महाराष्ट्रामधला पाणीसाठा 51% इतका बघायला मिळतोय. यानंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये 70% इतका पाणीसाठा आपल्याला दिसतोय. त्यामुळे ही सगळी आकडेवारी आपण बघतोय. मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यामध्ये 27% इतकी आकडेवारी आपल्याला बघायला मिळते. विभागवार ही सगळी आकडेवारी आता आपल्या समोर येते. मराठवाड्यामधले जर 17 फेब्रुवारीची आकडेवारी बघितली तर ती आहे 73%. आजची आकडेवारी आहे 73%. विदर्भाची आकडेवारी आहे 59%. त्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीची ही आकडेवारी संपूर्ण राज्यनिहाय. विदर्भामध्ये आताची आकडेवारी 61% इतकी दिसते आपल्याला. तर आता एकूण महाराष्ट्राचा विचार केला तर आता ही आकडेवारी आहे 50% सध्याची आकडेवारी आणि गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये महाराष्ट्राची आकडेवारी होती 71%. त्यामुळे 71% हा जो जलसाठा आहे तो 50% खाली आलेला आपल्याला दिसतोय. तर नंदुरबार मधल्या दुष्काळाच्या झळा आपण बघतोय, त्यासोबतच सोलापूर मधलं हे चित्र आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास अशीच परिस्थिती आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदाचा पाणीसाठा अत्यंत कमी झालेला आहे. विभागवार हा पाणीसाठा जर आपण बघितला तर या पाणीसाठ्यामध्ये खूप मोठी घट झालेली दिसतीये.
तर नंदुरबारमधलं चित्र आपण सविस्तरपणे पुन्हा एकदा जाणून घेऊयात. नंदुरबार जिल्ह्यामधल्या दुर्गम भागामध्ये तीव्र अशी पाणी टंचाई निर्माण झाली आहे. अक्कलकुवा, धडगाव, तळोदा या तालुक्यामधल्या गावं आणि पाड्यांमध्ये पाण्यासाठी आता वणवण दिसतीये. ही दृश्य आपण बघतोय नंदुरबारमधली. शाळेमध्ये सुट्टी घेऊन शाळेला दांडी मारून लहान मुलांना सुद्धा पाणी आणण्यासाठी जावं लागतंय अत्यंत दूर दूरपर्यंत. पाणी टंचाईकडे प्रशासनाचं दुर्लक्ष होतंय असा आरोप मनसे करताय आणि या सगळ्यावरून मनसेनं आता आंदोलन करण्याचा सुद्धा इशारा दिलेला आहे.
गेल्या काही दिवसापासून तीनसमाळ या गावाच्या पाणी टंचाईबाबत प्रश्न लोकांना सगळ्यांना जवळपास कळून चुकलेला आहे. या संदर्भात आम्ही उपाययोजना म्हणून मनसेकडनं पाणी वाटप सुरू केलेलं आहे. या निवेदनाची गांभीर्याने प्रांत साहेबांनी, कलेक्टरांनी दखल घेतली नाही. आम्ही मनसेतर्फे तीव्र आंदोलन छेडू.
त्यामुळे आपण बघतोय नंदुरबारमधली ही दृश्य आहेत. मनसे आता आक्रमक होताना दिसतेय. वारंवार निवेदनं देऊन सुद्धा या भागामधल्या नागरिकांना पाण्याची समस्या काही त्यांची सुटलेली दिसत नाहीये आणि नंदुरबारच्या या वेगवेगळ्या गावांमध्ये, पाड्यांमध्ये पाण्यासाठी आता अनेक किलोमीटरची पायपीट इथल्या गावकऱ्यांना करावी लागते. तर ही सगळी परिस्थिती आहे नंदुरबारमधली आणि नंदुरबार सारखं चित्र संपूर्ण राज्यभरामध्ये आपल्याला दिसतं. संभाजीनगर असेल, हा विदर्भाचा परिसर असेल, कोकणामध्ये सुद्धा यंदाच्या वेळेला पाणीसाठ्यामध्ये घट झाली आहे.